मंडळी, आपल्या पूर्वजांनी मागची कित्येक म्हणजे हजारो वर्षे याच गोष्टीला प्रमाण मानून काढलेली आहेत की या जगात एकच सजीवसृष्टी आहे, ती म्हणजे पृथ्वीवर. काहींचा असाही समज होता की या जगात आपली पृथ्वी हेच सर्वात मोठं ब्रह्मांड आहे आणि तिच्याभोवती सगळे ग्रह तारे फिरत असतात आणि पृथ्वी कुण्या अज्ञात शक्तीने फक्त मानवाला राज्य करण्यासाठी बनवलेली आहे. पण मागच्या काही शेकडो वर्षात आपल्या शास्त्रज्ञांनी या सगळ्या धारणा मागे पाडल्या आणि एक वास्तव समोर आलं की आपल्या ब्रह्मांडात अरबो खरबो ग्रह तारे आहेत. त्यातल्या अनेक ग्रहांवर आपल्या पृथ्वीसारखेच वायू, धुलीकण, मूलद्रव्य आहेत जे पृथ्वीवर कमी अधिक प्रमाणात उपलब्ध आहेत. परिणामी या विशाल ब्रह्मांडात फक्त आपणच आहोत की काय, आपल्यासारखे दुसरे सजीव सुद्धा या ब्रह्मांडाच्या कोणत्या ग्रहावर अस्तित्वात आहेत याचा शोध मानव मागच्या बऱ्याच काळापासून घेत आलाय. जगभरातील कितीतरी शास्त्रज्ञ असे प्रयत्न करत असतात. मात्र आता अमेरिका स्थित एका भारतीय शास्त्रज्ञाने एक असा ग्रह शोधलाय की जिथे जीव असण्याची किंवा जीव वाढण्याची शक्यता निर्माण झालेली. त्यांच्या या शोधामुळे सध्या संपूर्ण जगाचं लक्ष त्यांच्याकडे आणि त्या ग्रहाकडे वळलेलं आहे. आता त्यांनी नेमक्या कोणत्या ग्रहावर जीवाच्या अस्तित्वाचे पुरावे शोधलेत, त्यांच्या हाती नेमकं काय लागलंय, ग्रह शोधणाऱ्या त्या भारतीय वंशाच्या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे आणि या ग्रहावर असं काय सापडलंय की यावर आता जगभरातून संशोधन सुद्धा चालू झालेलं आहे, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, अमेरिका स्थित भारतीय शास्त्रज्ञ nikku madhusudhan आणि त्यांच्या टीमने एक असा ग्रह शोधलाय ज्यामुळे संपूर्ण जगाचं लक्ष त्या ग्रहाकडे वळलेलं आहे. त्या नवीन ग्रहाचं मंडळी नाव आहे K2-18b असं ठेवण्यात आलेलं आहे. त्या ग्रहावर जीवसृष्टी असल्याचे संकेत त्यांना कसे मिळाले तेही पाहूयात. तर जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपचा या ग्रहाला शोधण्यासाठी वापर केला गेला. त्या दुर्बिणीच्या सहाय्याने त्यांनी K2-18b ग्रहाच्या वायुमंडलातून जाणाऱ्या प्रकाशाचा अभ्यास करण्यात आला. nikku madhusudhan यांच्या टीमला या दुर्बिणीच्या निरीक्षणातून दोन विशिष्ट प्रकारच्या वायूंचे अणू सापडले आहेत ज्यांचं अस्तित्व सध्या तरी फक्त पृथ्वीवर आहे. ते दोन अणू म्हणजे डायमिथाईल सल्फाईड आणि डायमिथाईल डायसल्फाईड. या दोन्ही वायूंचे वैशिष्ट्य म्हणजे मंडळी ते पृथ्वीवर केवळ फक्त सागरी फायटोप्लॅक्टन आणि काही प्रकारच्या सूक्ष्मजीवांद्वारे निर्माण होतात. त्यामुळे हे वायू ब्रह्मांडातल्या अन्य कुठल्याही रासायनिक प्रक्रियेमुळे निर्माण होण्याची शक्यता कमी आहे. प्रोफेसर मधुसूदन असं म्हणतात की K2-18b वरील जीवनाचा हा आतापर्यंतचा सर्वात मजबूत पुरावा आहे. जरी त्यास अंतिम पुष्टीसाठी अधिक डेटा आवश्यक असला तरी याआधी इतका स्पष्ट जैविक संकेत याआधी कुठल्याही इतर ग्रहांवर मिळालेला नाहीये. या शोधाचे वैज्ञानिक महत्व म्हणजे ते केवळ कल्पनेवर आधारित नाही तर सशक्त वैज्ञानिक निरीक्षणांवर आधारित आहे. JWST सारख्या शक्तिशाली दुर्बिणीच्या मदतीने आपण अब्जावधी मैल दूर असलेल्या ग्रहाची रासायनिक रचना समजून घेऊ शकतो, हे या शोधामुळे स्पष्ट झालेलं आहे. K2-18b वर आढळलेले dms आणि DMDS हे वायू पृथ्वीसारख्या जैविक प्रक्रियांचे अस्तित्व दर्शवतात. जर ही माहिती खरी ठरली तर K2-18b हा आपला पहिला परग्रह शेजारी ठरू शकतो जिथे जीवन आहे किंवा कधीकधी अस्तित्वात होते. हा शोध फक्त खगोलशास्त्रापुरता मर्यादित नाहीये मंडळी, तर तो मानवतेसाठी सुद्धा एका नव्या युगाची नांदी ठरू शकतो. आजवर कल्पनारम्य वाटणारा एलियन जीवनाचा विषय आता वास्तवात बदलण्याच्या उंबरठ्यावर आहे.
मंडळी, विशेष माहिती म्हणजे यातील डायमिथाईल सल्फाईड हा एक घटक जो पृथ्वीवरील समुद्र शैवालात तयार होतो आणि तुम्हाला माहिती आहे, शैवाल ही देखील पृथ्वीवर सजीव प्रजाती मानली जाते. काहींच्या मते शैवाल ही अनेक वनस्पतींची पूर्वज आहे. विशेष म्हणजे K2-18b या नव्या ग्रहाच्या वातावरणात अमोनिया नाहीये, त्यामुळे शास्त्रज्ञांना हा ग्रह जीवसृष्टीसाठी अनुकूल वाटतोय. शास्त्रज्ञांना असंही वाटतंय की K2-18b या ग्रहावर मोठा समुद्र किंवा महासागर असू शकतो, कारण तिथं नसलेल्या अमोनियाचं प्रमाण हे त्याचं द्योतक आहे. समुद्र अमोनिया वायू शोषून घेतो. अमोनिया हलका असल्यामुळे समुद्राच्या पाण्यात विरघळतो. दरम्यान त्या ग्रहाच्या पृष्ठभागाखाली लाव्हा असू शकतो, जो जीवसृष्टीच्या निर्मितीसाठी गरजेचा असतो, असंही मधुसूदन यांची टीम सांगत आहे. हा ग्रह पृथ्वीपेक्षा 2.5 पट मोठा आहे. हेशियन प्रकारात मोडणाऱ्या या ग्रहावर द्रवरूप पदार्थ आढळतात. त्याच्यात हायड्रोजनचा मोठ्या प्रमाणावर अंश असतो, त्यामुळे मानवी किंवा इतर जीवसृष्टीसाठी हे वातावरण निर्माण करू शकतं. मंडळी, हे झालं K2-18b या ग्रहाबद्दल. मात्र ज्यांनी हा ग्रह शोधून त्यावरील जीवसृष्टीच्या अस्तित्वाचा शोध लावलाय ते nikku madhusudhan नक्की कोण आहेत, तर ऐका. मंडळी, nikku madhusudhan हे भारतीय वंशाचे खगोलशास्त्रज्ञ आहेत. त्यांचा जन्म 1980 साली भारतात झाला. त्यांनी IIT BHU मधून बीटेक पदवी प्राप्त केली. त्यानंतर त्यांनी अमेरिकेतील मॅसॅच्युसेट्स विद्यापीठातून ग्रहविज्ञानात पदव्युत्तर आणि PhD पदवी मिळवली होती. या काळात त्यांनी एक्सोप्लॅनेट संशोधन तज्ज्ञ डॉक्टर सारा सिगर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला सुरुवात केली. डॉक्टर nikku madhusudhan हे सध्या केम्ब्रिज विद्यापीठात प्राध्यापक आहेत. ज्या ग्रहांवर जीवसृष्टी असल्याचं त्यांना वाटतं त्यावर ते अभ्यास आणि संशोधन करत असतात. 2021 साली मधुसूदन आणि त्यांच्या टीमने असं सुचवलं की नेपच्यूनच्या वातावरणात हायड्रोजनच्या वातावरणाखाली समुद्र असू शकतो, ज्यात मिथेन आणि इतर कार्बन संयुगे असू शकतात. या प्रकारच्या ग्रहांचे वर्णन करण्यासाठी त्यांनी हायसन हा एक नवीन शब्द तयार केला, जो हायड्रोजन आणि समुद्र म्हणजेच ओशियन या शब्दाला एकत्र करतो. याच्यातच nikku madhusudhan यांनी MIT L आणि प्रिन्स्टन सारख्या आघाडीच्या विद्यापीठांमध्येही पदे भूषवलेली आहेत. तसेच मधुसूदन यांना युरोपियन ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी आणि International Union for Pure and Applied Physics कडून त्यांना अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत. हबल टेलिस्कोप व जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप या दोन प्रमुख दुर्बिणीतून गोळा केलेल्या डेटावर त्यांचे बहुतांश संशोधन आहे. 120 प्रकाशवर्षे दूर असलेल्या K2-18b ग्रहाचा शोध लावणाऱ्या nikku madhusudhan यांनी सांगितलं की या शोधानंतर संपूर्ण ब्रह्मांडात आपण एकटेच आहोत का याचं उत्तर मिळण्याची वेळ आता जवळ आलेली आहे, असं यावरून तरी वाटत आहे. मंडळी, विज्ञानाच्या माध्यमातून अनेक शास्त्रज्ञ आधुनिक उपकरणांच्या साह्याने वेळोवेळी अशा घटनांवर काम करत राहतात. फक्त खगोलच नाही तर विविध प्रकारात जगभरातील शास्त्रज्ञ काम करत असतात. नवनवे शोध लावले जातात. पृथ्वीवरील माणसांचं जगणं आणि कितीतरी गोष्टी या सुसह्य करतात. मात्र त्यांचे लक्ष पृथ्वीबाहेर घडणाऱ्या घटनांकडे सुद्धा असतं. नासा असेल किंवा इस्रो यांनी नेहमीच अवकाशात अशा घटनांचा मागोवा घेतलेला आहे. यातच मधुसूदन यांच्या या नव्या ग्रहाच्या शोधाची गोष्ट ही जगभर पोहोचलेलीच आहे. मात्र शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा या गोष्टी जर सांगितल्या तर त्यातून निश्चितपणाने त्या विद्यार्थ्यांना या गोष्टीचा फायदा होईल. इंस्टाग्राम व सोशल मीडियात डुबलेल्या अनेक जणांना आज nikku madhusudhan कोण हे ठाऊक नसले तरी जगभरातील विज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक शास्त्रज्ञांना ते ठाऊक झालेले आहेत. यामुळे भारताचं नाव मंडळी जगभरात पोहोचलेले. अनेक मानाचा तुरा सुद्धा nikku madhusudhan यांच्या रूपाने भारताच्या शिरपेचात खोवला गेलेला आहे.
nikku madhusudhan यांनी शोधलेल्या K2-18b या नव्या ग्रहामुळे सध्या विज्ञान व खगोलशास्त्रीय विभागात एक वेगळंच वातावरण तयार झालेलं आहे. मंडळी, भारतीय वंशाच्या या शास्त्रज्ञांनी लावलेल्या या अनोख्या शोधाबद्दल तुमचं मत काय? तुम्हालाही वाटतं का की पृथ्वीसारखाच नवा ग्रह या आकाशगंगेत किंवा या संपूर्ण युनिव्हर्समध्ये कुठे असेल का? पृथ्वी बाहेर जीवन अस्तित्वात असेल का? डॉक्टर nikku madhusudhan यांच्या या शोधावर तुमचं मत काय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Vishaych Bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.